तर नमस्कार मंडळी, आम्ही तुमचे आणि आज आम्ही चाललेलो आहे शिर्डीला.
Yede ganpe.
खरं तर बराच आम्ही प्रवास करून आलो. आत्ता आहे आपण कसारा घाटाच्या खाली. बायकर लोक बघू शकताय, पावसाळ्यात खरं तर बाईकवरच मजा असते. पण आम्ही सुर बुक्कडने काय बाबा सुरुवात केली.
आणि हा बघा आमचा बुक्कड, हा बघा कसा खातोय, हा बघा बुक्कड बघा.
डी एस पी आपला नन्या गेलाय त्या तिथं येऊन नन्या आपला नन्या आहे, मी सचा आहे, दीप्या आणि डी एस पी. शेखर येणार होता पण शेखरचा झाला प्लॅन कॅन्सल, त्याला याला ट्रेनच नाही भेटली. ट्रेन म्हणजे गाड्याच बंद आहेत,
तो आला नाही स्वतःहून, त्याला सांगितलं थोडा आहे.
गाड्या बंद आहेत भाई. ही एक वेगळीच मजा का. ही एक दिवस आपण अशी रायडिंग फुल सेफ्टी सकट करू लवकरच.
आणि मला कोण नाही नेणार, मला मागं बसायला लागतं आणि तिथं त्यांच्या मला कोण नाही नेणार.
तुमचा सपोर्ट राहून दे फक्त. नन्या भाई पाणी घेऊन आलाय.
एक
मित्रांनो, कसारा घाट हा स्पेशली धुक्यासाठी फेमस आहे. वरती आपल्याला इगतपुरी भेटते, तिथं आहे ना फॉग सिटी म्हणून फेमस आहे तो पॉइंट. तुम्हाला दाखवतोच पुढे जाऊन, बघू शकता किती भारी वाटतंय फॉग पूर्ण. मित्रांनो, कसारा घाटात आहे ना आपल्याला पावसाळ्यात खूप असं दुकानं वगैरे भेटतात बघायला. हे आपले कणसाचे वगैरे, परत थोडंसं म्हणजे आधी जर आले असते ना आंबे वगैरे सगळं काय बघायला भेटताय भेटतात. म्हणजे नॅचरल आपल्या इथल्या जवळ आसपासच्याच गावातून माणसं घेऊन बसतात. बरं असतंय कसा हे भेटत नाही म्हणजे असं जाग्यांवर शक्यतो भेटतात. बघू शकता धुका एकदम आला हवेनी काम पच्चीस आहे. असा एक वेगळीच फिलिंग आहे या ठिकाणी आपल्याला, म्हणजे एक निसर्गात आल्यासारखा सुख कोणत्याच गोष्टीत नाही भेटत. निसर्गाचा सुख आहे ना जाम भारी. एवढा भारी धुक्याच्या वातावरणात कणीस खायला भेटेल, त्या पण गरमागरम. अजून काय पाहिजे, लाईफचीच मजा घ्यायची, एन्जॉय the life. चला सिनेमॅटिक बघा आधीचे.
खाऊन बिऊन झाला, आता निघतो, जरा बरा वाटला. अब निकलते हैं अपने अगले प्रवास के लिए. मित्रांनो, याला बोलतात the fog city. बघू शकता अख्खा धुक्याने भरलेला अख्खा. कॅमेरात करत तर आहे ना प्रॉपर कॅप्चर नाही होत एवढा धुका, पण लय भारी वाटतंय. बघा सिनेमॅटिक बघा. तर मित्रांनो, समृद्धी जिथून झाले ना तिथून Shirdi ला यायला एवढा सोपा आहे ना, एकदम भारी रस्ता बघू शकता, एकदम मक्खन रस्ता, एक नंबर. काय टेन्शनच नाही राहिला, असं वाटत पण नाही का आपण एवढा लांब चाललोय, प्रवास करतोय. एकदम सायलेंट रोड ना, एकदम स्मूथ, जाम भारी वाटतंय. सिनेमॅटिक बघितले असेल तुम्ही याच्या आधी समृद्धीचे. ज्या टायमाला सिनेमॅटिक जास्त आणि बोलणं कमी आहे, ब्लॉग मध्ये सगळा त्याच आहे. चला भेटूया आता, पोहोचू Shirdi ला, दाखवतो Shirdi मध्ये काय हालचाल आहे.
मित्रांनो, एकशे ऐंशी टोल झाला आपला. बरं आहे, चल काय नाही, तसं आहे आपलं. तसं टोल म्हणजे मधील टोल तर नाही लागत, पण त्या साईडने गेला ना, हा एक लागतो टोल. कोणता लागतो? घोटीचा लागतो. तो गेला शंभर रुपये, शंभर ना एकशे वीस येतो पण काहीतरी, म्हणजे काय नाही वाटत, सेमच होत आहे.
एकशे वीस तीनशे
त्यापेक्षा या बरा आहे, एकदम साधा आणि सोपा आणि टेन्शन नाही, रप पण येत आहे, टाइम पण वाचताय आपला. प्लस आपल्याला एक पॉइंट काय माहिती आहे का, आरामात काय मगच मारी नाही होत, असं प्रवास केल्यासारखं वाटत पण नाही, एकदम थकवा बिकवा काय सीन नाही, एक नंबर प्रवास.
थकवा नाही काय
आत्ताच आपण टोल पाडला इथं एकशे वीस एकशे ऐंशीचा. आणि आता इथं टॉयलेट वगैरे मुतून बितून घेतो और निकलते हैं आगे. चलो फोटो विटो निकाल के डालते इंस्टा पे. चलो टट्टा, चार पाच फोटो काढले, अब निकलते इधर से. मी सगळ्यांच्या आयडिया खाली डिस्क्रिप्शन मध्ये मेन्शन करतोय, जर कोणाला बघायचे असतील तर जाऊन बघू शकता पोस्ट. चलो निकलते अब इधर से. आता थोडाच बाकी आहे, म्हणजे आता ऑलमोस्ट शिर्डीत पोहोचलोय आम्ही. चलो टाटा बाय बाय. मित्रांनो, आपण पोहोचलोय Shirdi गावात बाबाच्या मंदिराजवळ. बघू शकताय, Baba ki nagri में आए हम. या साईडला मंदिर आहे आपला, साईबाबा मंदिर या साईडला.
इलाजे नेक बनते.
आपल्याला गाड्या आता पार्कला लावायला लागेल. गाडी लावल्या आपण पार्किंगला. फायनली आपण पोहोचलेलो आहे शिर्डीमध्ये. आता चाल जातो मंदिरा साईडला, म्हणजे मंदिरात दर्शन घ्यायला जातो. बघू मंदिरात तर काय आपल्याला शूट काय करता येत नाही, त्यामुळं बाहेरच जेवढा करता येईल तेवढा. मंदिराच्या साईडला चाललोय, पण विशेष या रविवार असून पण गर्दी नाही, म्हणजे ऑलमोस्ट फिफ्टी पर्सेंट गर्दी आहे आज समजू शकता, बोलू शकता. आपल्या या टायमाला जेव्हा पालख्या वगैरे येतात ना, त्या टायमाला अफाट गर्दी असेल. आज सध्या एवढे नाही, हॉलिडे असून पण.
दुकानांमध्ये आपल्याला लॉकेट्स वगैरे, शोच्या वस्तू किंवा आपण ॲसेसरीज किंवा डेली यूजच्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. परत खेळणे वगैरे पण आहेत, बऱ्याच आहेत. हार वगैरे जे खराब न होणारे या टाईपचे हार पण आहेत. परत धागे दोरे किंवा तावीज वगैरे ते पण आहेत. म्हणजे देवधर्माच्या गोष्टी किंवा आपल्याला हे पण बघायला भेटतात. प्रसादाचा तर विषयच नाही, प्रसाद दर दुकानात आहे, दर दुकानात. फ्रेम वगैरे झालं आपल्याला, म्हणजे साईबाबाच्या मूर्ती, मूर्ती फ्रेम या टाईपचे बऱ्याच गोष्टी बघायला भेटतात प्रत्येक दुकानात. मित्रांनो, हा जो एरिया आहे ना, हा म्हणजे बेसिकली एक रेस्ट एरिया म्हणून आहे. इथं आपल्या पालख्या वगैरे आल्या नाही, याच एरियात शक्यतो थांबतात. थांबण्यासाठी हाच एरिया त्यांनी एक दिलेला आहे. ही साईड आहे आपली दर्शनाची लाईन, लाईनची बिल्डिंग आहे. आणि हे वगैरे शॉप वगैरे, हे लाडू वगैरे काय भेटतात, द म्हणजे प्रसाद वगैरे. मोबाईल वगैरे अलाउड नाही, त्यामुळं असं आहे, म्हणजे पेड ठेवलेलं आहे त्याच्यासाठी. बाय टाक ना, टाक ना, टाक ना, बेकार बेकार ना. देसे घेऊन ठेव ना. अरे आधीच घेऊन ठेव पोऱ्याला येड्या. आमच्यात लगीन झालेला तू एकटा, आम्ही सगळं बिना लग्नाच आहेत, ह्यो एकटाच. दिप्या घ्या लाव रे बिचाराला, पोराला. आताच पण पोराला घेऊन ठेव पोरा, मस्त केलं. अरे डिजिटल आहे, त्याला वर वरतीच रशी पण आहे, सगळा काम पचीच आहे. म्हणजे या पण नाही का भाऊरा हरवल वगैरे काय असा विषय पण नाही त्याचा, डायरेक्ट रशी सकट आहे. तर मित्रांनो फायनल आपला दर्शन वगैरे झालेलं आहे. प्रसाद पण घेतला थोडासा तिथून. ते ते लाडू असतात नाही का पेटी पॅक, म्हणजे ते Shirdi चं ते घेतलेत. काहीतरी शंभर रुपयाला दहा आहेत, मग ते घेतले थोडेसे. आणि आता बघू पुढं जातो काय खाण्यासाठी, म्हणजे प्रसादासाठी वगैरे काय घरी वगैरे घेतो थोडाफार. बरंच काय बी. चप्पल ठेवण्यासाठी फ्री आहे आणि मोबाईलचे पर मोबाईल पाच रुपये, तर काय बरं आहे. म्हणजे आपला मोबाईल आहे थोडासा सेफ राहत आहे, आणि चप्पल पण ठेवता येते, काय विषय नाही आपल्याला. म्हणजे शक्यतो दर्शनासाठी आम्ही या साईडने गेलतो, तर सात नंबरला, सात नंबर गेटपासून दर्शन चालू आहे. या इथून वरतून आम्ही गेलो असा इकडून, या इकडून.
हार घ्यायला आलतो, घेतला अडीचशे रुपयाचा. तिकडचा झाला पाचशे रुपये सांगत होता. हे लय साधा होता तो, तर पाचशे.
दाखवते ना थोडा.
म्हणजे त्या साईडला एकच दुकान असल्यामुळे डिमांड म्हणजे ती तसंच आहे. त्याच्याकडे डिमांड आहे साल्याकडे, दिसताय ना समोर एंट्रीलाच आहे ना दुकान.
असं नाही, त्याला सम- दिसत नाही ना, मग तिकडं कोण जाईल?
हा, एंट्रीला दुकान असल्यामुळे त्याला डिमांड आहे. तर मित्रांनो, आपण दर्शन वगैरे मस्त घेतला, एकदम प्रसन्न वाटला. म्हणजे प्लॅनिंग नव्हती खरं तर आमची किंवा ट्रिपला वगैरे जायची. अचानक रविवारी म्हणजे शनिवारी काल गेलो गावात, सच्याबाई दिसला. बोललो उद्या घरी आहे का, अरे कुठं जायचं का? झाला ना अचानक प्लॅन, निघालो सकाळी लगेच शिर्डीला. खरं जायचा होता एकविरेला, कार्ल्याला, पण ट्रॅफिकच्यामुळं नाही गेलो. आणि आमच्या साईडला एवढा पाऊस पडला शहापूरमध्ये, अक्षरशः गाड्या वाहून गेल्या आहेत, घरात पाणी घुसला. एवढा पाणी पडून सुद्धा आम्ही आज आलोय. हे कसा वाटता पैसे घालून?
पैसे दाखवते बघ. तो बघा काटा गेलतो तो. बघा काटा.
हे बघा पैसे. बाई बाई काय करत होता माहिती का?
असा उडवत होता.
बाई उडवत होता असा वरती, उडवला डायरेक्ट हवा आले डायरेक्ट त्या साईडला.
हवा आली.
हा फाटा हवा आहे, बघू शकता. फार पड पडण्याचा आवाज जास्त येत असेल. यो दिप्या, हा
हे बघ आता. आता थांब ना बाई, बाई थांब ना. ए थांब ना, फोटो काढून दे ना आमचा.
असा कसा वाजवतो?
ए बघ अशी वाजायची.
पैसे घालवायचे धंदे.
आम्ही पाचशे घेईल बाई, गेले तर पाचशे घेईल.
तर मित्रांनो, हा ब्लॉग ही त्याच्या एंड करतो आता. आता जातो, जेवतो आणि घरी जाऊन झोपून घेतो आता. म्हणजे हॉटेलला एखाद थांबू, जेवू आणि जाऊ. तर भेटूया एका नवीन ब्लॉग मध्ये. Tata, bye bye.